एस टीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी वंजारी समाजाचे आमरण उपोषण. शेवगाव तालुक्यातील वाडगाव या गावामध्ये कानिफनाथ मंदिरासमोर सामाजिक कार्यकर्ते पप्पू केदार व त्यांचे सहकारी अभिजित गीते व युवराज जवरे हे गावात आमरण उपोषणास बसलेले आहेत. यावेळी या उपोषणकर्त्यांच्या भेटीसाठी भाजपा प्रदेश सचिव अरुण मुंढे हे दाखल झाले. वंजारी समाजाला एस टीमधील आरक्षण मिळावं या मागणीसाठी शेवगाव तालुक्यातील वडगाव या गावांमधील पप्पू केदार व त्यांचे दोन सहकारी हे आमरण उपोषण करत आहेत. उपोषणाचा आज तिसरा दिवस होता. आज या ठिकाणी भाजपाचे प्रदेश सचिव अरुण मुंढे यांनी या ठिकाणी जाऊन उपोषणकर्त्यांची भेट घेतली व त्यांच्याशी चर्चा केली. प्रतिनिधी अशोक देशमुख, शेवगाव.
आम्ही दोन तीन दिवसापासून आज वंजारी समाजाला एस टीमध्ये आरक्षण मिळावं म्हणून उपोषण करत आहोत. तर शासनाला आमची विनंती आहे का वंजारी समाजाला एस टीमधून आरक्षण मिळालं पाहिजे. जसं हैदराबाद गॅजेटमध्ये बाकीच्या समाजाला भेटलं, त्याच गॅजेटमध्ये बीड गॅजेट आणि कर्नाटक गॅजेटमध्ये वंजारी समाजाला एस टीमध्ये आरक्षण आहे. तसं त्यांना लागू केलं तसं आम्हाला पण लागू केलं पाहिजे आणि इतर समाजाप्रमाणे आम्हाला पण एक वंजारी समाजासाठी स्वतंत्र महामंडळ एक मिळालं पाहिजे, ही शासनाला आमची मागणी आहे.
आज शेवगाव तालुक्यामध्ये थाटे वाडगाव या गावामध्ये वंजारी समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळवण्यासाठी परमेश्वर केदार, युवराज जवरे आणि अभिजित गीते हे तीन युवक वंजारी समाजातील आज तिसरा दिवस आहे की या मागणीसाठी वाडगाव येथे कानिफनाथ मंदिरामध्ये उपोषणासाठी बसलेले आहेत. आज एक तारखेपासून आजपर्यंत आमच्या फक्त एवढ्याच मागण्या आहेत की वंजारी समाजाला एस टी प्रवर्ग आम्हाला एक वेगळं महामंडळ तयार करून द्या. प्रत्येक ग्रॅज्युएटचा गॅजेटचा आधार घेऊन जसं इतर समाजाला तुम्ही आरक्षण देताय, आमचा कुठल्याही समाजाला विरोध नसताना आम्हाला फक्त आमच्या हक्काचं द्या या मागणीसाठी हे तीन युवक संपूर्ण महाराष्ट्रातील वंजारी समाजाची बाजू घेऊन इथं बसलेले आहेत. तीन दिवसापासून उपोषणकर्त्यांना कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्यांनी किंवा कुठल्याही तहसीलनी त्यांच्या भावना तीव्र प्रकारे आहेत. आमची इच्छा एवढीच आहे की आम्ही आमच्या समाजासाठी, आमच्या जातीसाठी, आमच्या लेकरांसाठी मागतोय ना, आम्हाला कोणाला देऊ नका म्हणायचं नाही आणि कोणाला किती दिलंय याचाही विचार करायचा नाही.
काल नारायणगडावर जरांगे पाटील म्हटले यांना राजस्थानामध्ये
सर, असे राजस्थानमध्ये आम्ही इथं पोट भरण्यासाठी आलो आणि आम्ही आमच्या हिमतीवर, आमच्या कष्टावर, आमच्या मेहनतीवर महाराष्ट्रात जो आज काही समाज मोठा झालाय तो आमच्या हिमतीवर झालाय. ना आम्ही कोणाचं हिसकून घेतलं, ना आम्ही कोणाला भीक मागून खाल्लं. आम्ही रात्रंदिवस ऊस तोडतो, आम्ही रात्रंदिवस कष्ट करतो आणि आमच्या मेहनतीनेच आम्ही जगतो.
जरांगे पाटील पुढे असं म्हणतात, राज्यकर्ते म्हणून आले आणि मालक नाही,
वन व्यापार हो व्यापार करणं, व्यापार केला, चोरी केली नाही, ना कोणाची लुबाडी केली, ना कोणाला लुबाडला.
व्यापारी व्यापारी म्हणून आले.
आम्ही व्यापार केला, कष्ट केले, मेहनत केली, रात्रंदिवस ऊस तोडला आणि आज आम्ही ह्या पदावर आहोत. बरं, वंजारी समाज मोठा झालाय, हा काय कोणाच्या चोरीने झाला नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की म्हणतो ऊस तोडायला कोण पाहिजे? वंजारी समाज. मग आजही आम्ही ऊस तोडतो, आजही आमचा ऊस तोड कामगार म्हणूनच नाव आहे. मग आज आम्ही ऊस तोडतो तर मग समाज मोठा कसा झाला? तुम्ही हिसकून खाल्लं काय? आम्ही आम्ही आमच्या कष्टाची भाकर खातोय. आम्हाला कोणाला नाव ठेवायचं नाही, कोणाला कसल्या प्रकारे आरक्षण देता याचंही आम्हाला घेणं देणं नाही. फक्त आमच्या हक्काचं आम्हाला द्या, आम्ही भीक मागत नाही.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.